वेगात शेवट पंचम हिंदकेसरी सर्जा. सर्जा मित्रांनो तीन तारखेपासून आपल्याला मैदानात दिसला नाही. तीन तारखेला चिक्यासोबत एक नंबर केला आणि तेव्हापासून आरामवरतीच आहे. सर्जा प्रेमीने एकच प्रश्न पडला आहे, सर्जा नक्की कधी मैदानात दिसेल? तर मित्रांनो बारा तारखेला एक टॉपचं मोठं मैदान पार पडतं, त्या मा त्या मैदानात दिसेलच. पण उद्या उद्या देखील मा सर्जा पाहताना दिसेल अशी चर्चा चालू आहे. बघूया, जर सर्जा उद्या मैदान पाहताना दिसला तर कोणासोबत पळेल? तर मित्रांनो सांगण्यात येतं आहे की सिकंदरसोबत पाहताना दिसेल. तर मित्रांनो सिकंदर आणि सर्जा या गाडीला स्पीड कसं लागेल कमेंट करून नक्कीच सांगा. आणि ही गाडी गुलाला दिसेल का? सर्जा आणि सिकंदर एक नंबरची मानकरी होतील का? कमेंट करून नक्कीच सांगा. बघूया उद्या सर्जा पळेल का, आणि जर पळाल तर सिकंदरसोबत पळू शकतो. बघूया. सर्जाला पुढील वाटचालीसाठी, पुढील मैदानासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. सात मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.